नाही, आंदोलन करून आणखीन खराब कशाला वातावरण करायचं आहे?
मागणी आहे.
हां, माझी मागणी आहे, मला ह्याच्यावर पडदा पाडायचा आहे, जातीतल्या भांडणावर पडदा पाडायचा आहे. आणि मेन विषय राहिला आहे बाजूला, देशमुख दुःखी कुटुंब राहिलं आहे बाजूला आणि आरोपी हे राहिलेत बाजूला. ह्या गोष्टी फोकसवर आणा ना तुम्ही, या गोष्टी फोकसवर आणा, नसलेल्या गोष्टी फोकसवर. आता मला कोणीतरी म्हणलं सुरेश धसांना उठले आणि परळीला सप्ताहच झाला नाही म्हणले, म्हणून फिरता नारळाचा सप्ताह नाही झाला. का मला सप्ताह नाही झाला?
झाला ना.
ह्याच्यासमोर कोणी सप्ताह केला?
वैजनाथ कॉलेजच्या समोर.
मुंडे साहेबांच्या नेतृत्वाखाली Fulchand Karad नी सप्ताह केला ना कॉलेजच्या समोर. भगवान बाबाचा फिरता नारळ आहे, तुम्हाला गडावरची लिस्ट देईल, त्या लिस्टमध्ये
97 झाला आपला.
97ला झाला का?
97.
हां, 1997ला झाला आणि तो कितवा होता त्याचे बी आकडेवारी असते. पण हा नारळी सप्ताह मी केला ना, नारळी सप्त्याचा आणि ह्या खुनाचा काय संबंध आहे? या प्रकरणाचा नारळी सप्त्याचा संबंध काय? आणि तुम्ही झाला नाही म्हणता म्हणजे वैयक्तिक भांडण, वैयक्तिक विषयाकडे जाऊ नका, सामाजिक विषयाकडे जाऊ नका. भगवान सेना ही जातीवाद करत नाही. भगवान सेनेत मराठा समाजाचेही मुलं होते, एकेकाळी काम करत होते, नावंसुद्धा सांगू शकतो मी. वंजारी समाजाचं तर नेतृत्व करतोच आहे मी, ते भगवान सेना आहेच आहे, पण भगवान सेना सगळ्यांची आहे, ते भगवान बाबाच्या नावावरची आहे.
काय काढायचं तालुका अध्यक्ष माजलगावचे होते बायासाहेब जाधव.
हो,
सामाजिक सलोखा राहावा म्हणून भाऊ तुम्ही पुढाकार घेतला, परंतु ह्याच्यात म्हणजे आणखी इतर नेते जे आहेत किंवा पुढारलेले नेते आहेत, यांना कोणाला आमंत्रित करणार आहात का या गोष्टीसाठी, किंवा त्यांना तू भेटणार आहे का?
हां, नाही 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 नाही, मी एक काम करणार आहे, पुढाऱ्यांना जाऊन भेटणार आहे, प्रमुख पुढाऱ्यांना, संघटनेच्या असोत नाही तर पक्षाच्या असोत, आणि त्यांना भेटून मी माझी भगवान सेनेची भूमिका त्यांच्यासमोर मांडणार आहे. जी आत्ता मांडली ती हीच मांडणार आहे. प्रत्येकाने ठरवावं की जातीवर बोलायचं नाही, गावावर जे बोलायचं आहे आरोपीवर बोला, जे वैयक्तिक जे बोलायचं आहे या देशमुख कुटुंबाच्या बद्दलच्या सहानुभूतीवर बोला, जे मदत करायची असेल, ज्याला करायची असेल त्यांनी बोलण्यापेक्षा मदत करा. हां, आरोपीला जर कोणी पाठीशी घालीत असेल तर त्याला बोला ना तुम्ही.
समाजाला.
हां, मग समाजाला कशामुळे बोलताय तुम्ही आता?